Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
पण त्याला जोड पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी आणि समाज उपयोगी आणि समाजातले जे वेगवेगळे घटक आहेत, ते होमगार्ड असतील, सफाई कर्मचारी असतील, शालेय शिक्षण घेणारे, प्राथमिक शिक्षण घेणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, गोरगरीब होतकरू विद्यार्थी असतील, त्यांना शालेय साहित्य वाटप असेल आणि सगळ्यात अवघड असा आजार कॅन्सर डिटेक्शनचा देगलूर सारख्या तेलंगणाच्या सीमेवर असलेल्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स आणून त्या ठिकाणी सगळ्या डॉक्टर्स मंडळींना या ठिकाणी आणणारी कुमारी भावना दाशेटवार हिचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात पहिले त्यांचं अभिनंदन करावं. या व्यासपीठावर उपस्थित कुमारी भावना निशाळे गुरुजी, अनिल पाटील, माननीय लक्ष्मणरावजी ठक्करवाड, आमच्या मंगाराणीताई अंबुलगेकर, आमचे बंधू उमाकांतराव गोपछडे, ताराकांत पाटील, शिवकुमार देवाडे, ढोंगरेताई, आमचे मित्र अशोकरावजी साखरे, या ठिकाणी उपस्थित असलेले तिच्या पाठीमागं असलेलं पितृतुल्य असं व्यक्तिमत्व नंदकिशोर दाशेटवारजी, आमचे दिनेश मुनगिलवार आहेत, आमचे येरगीचे संतोष पाटील आहेत, भरपूर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मंगाराणीचं घेतलं नाव, पण सगळ्यात आधी या कार्यक्रमाला ज्यांनी हातभार लावला त्या डॉक्टर सौ प्राची पत्तेवार, डॉक्टर सौ पूजा गायकवाड, डॉक्टर स्वप्नाली पिटलावार, डॉक्टर सौ स्वाती असोला आणि डॉक्टर सीमा कद्रेवार या सगळ्यांना देखील सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं देखील आपण अभिनंदन केलं पाहिजे. कारण या सगळ्या महिला डॉक्टर स्वतःचं काम सोडून भावना तिने बोलावल्यामुळे आणि समाजाचं दायित्व म्हणून त्या सगळ्या जणी आल्या आणि त्यांनी या ठिकाणी एक चांगला समाज उपयोगी कार्यक्रम घेतला. खरं तर माझ्यासारख्या खासदार असलेल्या कार्यकर्त्याला देखील अशा कार्यक्रमातून प्रेरणा मिळालेली आहे. आम्ही राजकारणी लोक आजकाल वाढदिवस कसा साजरा करतो? बॅनर लावतो, बँड बाजे लावतो, हार तुरे करतो, स्वतःचाच गाजावाजा करून घेतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम आपला वाढदिवसाचा करतो. आजकाल मंगाराणी ताई क्रेननं देखील आजकाल हार घालायची पद्धत आलेली आहे. काही लोक कुणी लावणी महोत्सव ठेवतो, कोणी करमणुकीचे कार्यक्रम ठेवतो, पण खरंच भावना तुझं मला कौतुक करावं वाटतं की एवढ्या लहान वयामध्ये मी तिला विचारलं, ती MBA, मला वाटतं इंटरनॅशनल मॅनेजमेंट, बिझनेस मॅनेजमेंट अशी चांगली डिग्री शिकलेली मुलगी देगलूर सारख्या शहरात तालुक्यात इथे येऊन करणार काय? म्हणजे बिचारी एवढ्या त्या म्हणजे डायमंडच्या क्षेत्रामध्ये ती काम करणारी मुलगी, मुंबईमध्ये उच्च विद्या विभूषित असलेली मुलगी, पण तिला माझ्या मातीचं ऋण मला फेडावं लागेल. मी ज्या तालुक्यात जन्मले किंवा मी ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्यातल्या लोकांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे या भावनेने अशी उच्च विद्या विभूषित तरुणी जेव्हा स्वतःचं सर्वस्व काही सोडून देऊन देगलूरमध्ये येऊन आपल्या तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी, त्यांच्या सेवा कार्यासाठी स्वतःचा वाढदिवसाचं निमित्त शोधून त्या पद्धतीनं कार्यक्रम ठेवते, त्यावेळी आमच्या सगळ्या राजकारणी मंडळींनी कुमारी भावनाताईच्या कडून अशा पद्धतीने वाढदिवस आपण आयोजित करावा याचा आदर्श घेतला पाहिजे, अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. वाढदिवस साजरा करण्याच्या पाठीमागं अनेक लोकांचे राजकीय हेतू पण असतात आणि ते असले पाहिजे. आपल्या डोक्यामध्ये निवडणूक असली पाहिजे का तर असली पाहिजे. राजकारणाच्या डोक्यात निवडणूक पण असली पाहिजे, रोडमॅप पण असला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या क्षेत्रात, ज्या गावात, आपण ज्या गल्लीत, आपण ज्या वार्डात राहतो त्या वार्डातल्या आजूबाजूच्या लोकांसाठी मी काय करतो, मी किती वेळ देतो, त्या लोकांमध्ये मी मिसळतो का, त्यांच्या सुखदुःखामध्ये जातो का, त्या भागातल्या लहान लहान मुलांचे काही प्रश्न आहेत ते काही पाहतो का, माझ्या गोरगरीब सेवा वस्तीत असलेल्या मुलींना, महिलांना काही रोग झालेला असेल तर त्यांना विनामूल्य ट्रीटमेंट देता येईल का, असे अनेक विषय आपल्या भोवताली असतात. त्यामुळे राजकीय क्षेत्रातल्या मंडळींनी अशा प्रकारचे वाढदिवस साजरे करावेत जेणेकरून त्यांच्या निवडणुकीमध्ये जेव्हा ते पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, त्यांच्या स्वतःच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला जेव्हा ते उभं टाकतील तेव्हा त्यांना जनता भरभरून मतदान करत असते, जनता भरभरून त्यांना पुण्य वाटत असते आणि त्यांचा प्रचंड विजय होत असतो. बरेच लोक म्हणतात राजकारणाची दिशा पलटलेली आहे. राजकारणाची दिशा राजकारणाच्या डोक्यातली पलटलेली आहे, पण जनता ही जनार्दन आहे, जनता ही ईश्वर आहे. जनतेला सांगायची गरज नसते. आपल्याकडे लोक म्हणतात अर्थकारणाने निवडणूक लढली जाते लक्ष्मणराव.
पण मी त्याच्या वेगळ्या मताचा आहे. अर्थकारण आणि निवडणूक या जरी गोष्टी असल्या तरी तुम्ही जनतेमध्ये किती समरस आहात, जनतेमध्ये त्यांच्या सुखदुःखात तुम्ही किती जाता, तुम्ही आजूबाजूच्या समाजाला आपला परिवार समजता का, 18 पगड जातीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला तुम्ही कशा पद्धतीने वागवता, त्यांच्यासोबत तुम्ही कशी त्यांच्याकडून सहानुभूती प्राप्त करता, हा देखील एक निवडणुकीचा एक मोठा अविभाज्य घटक आहे आणि तो सिंहाचा वाटा आहे. आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक असे कार्यकर्ते आहेत की जे चांगलं काम करतायत, कोणी आपल्या गावात काम करताय, कोणी दारूबंदीचं काम करताय, कोणी गाव शुद्धतेचं काम करताय, कोणी स्वच्छता अभियानाचं काम करताय. आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला, प्रधानमंत्री मोदीजींनी एक पेड अपने माँ के नाम, म्हणजे आपल्या आईच्या नावाने एक एक झाड लावा. आता हे जे पाऊस गेल्या महिन्याभरापासून जे पडायला लागला आहे हे वातावरणाचा दोष आहे, याला आपण अवकाळी पाऊस म्हणतो. हे सगळं बदल कशामुळे आहे? आपल्याकडे वृक्ष लागवड नाहीये, आपल्याकडची सगळी झाडी संपलेली आहे, सगळीकडे कॉन्क्रीट जंगल झालेलं आहे. तर अशा प्रकारचा संदेश देणारी ही पण भारतीय जनता पार्टी आहे. म्हणजे वृक्षारोपण करणारी देखील भारतातली नव्हे देशातली अशा प्रकारची राजकीय असलेली पार्टी ही पहिली भारतीय जनता पार्टी आहे की ती लोकांना सांगते की घराघरामध्ये जाऊन आपल्या अंगणामध्ये झाडं लावा, नुसतं मतदान करा, राजकारण करा, अशा प्रकारची ही पार्टी नाही आहे. त्यामुळे भावना, तुझं मी मनापासून कौतुक करतो की तू आज अहिल्यादेवी होळकरांचा वारसा पुढे चालवण्यासाठी तू जे काही आज काम हातात घेतलेलं आहे, निश्चितच तुझ्या कामाला यश मिळेल, तुझ्या भविष्यातल्या कार्याला पण यश मिळेल. अशा पद्धतीचं व्हिजन असलेले जे तरुण आहेत अशा तरुणांसोबत माझ्यासारख्यांची पण नाळ जुळते आणि त्यांच्याकडून पण मी शिकत असतो. विचारताना मी तिचं क्वालिफिकेशन विचारत होतो, तिला तिच्या कुटुंबाबद्दल विचारत होतो, परंतु ते अशा प्रकारचं व्हिजन आपल्या महिला नेतृत्वाने देखील भविष्यामध्ये ठेवलं पाहिजे. आणि एक महत्वाचं मला सांगायचं आहे की एवढ्या कमी वयामध्ये ही मुलगी या ठिकाणी येऊन, मला वाटतं तुला येऊन 1 वर्ष झालं असेल, 2 वर्ष झालं, 2 वर्षामध्ये येऊन तू अशा पद्धतीने जे काम करतायस, निश्चितच अशा प्रकारची दिशा, अशा प्रकारचं व्हिजन आणि अशा प्रकारचं फ्युचर हे आपण ठेवलं पाहिजे. विशेषतः तू ज्या सफाई कर्मचाऱ्यांना, होमगार्डला आणि ज्या सगळ्या मंडळींना बोलवून घेऊन त्यांचा साडी चोळी देऊन सन्मान केलेला आहे, त्यांची जात बघितली नाही, त्यांचा धर्म बघितला नाही, ते काय काम करतात ते बघून तू त्यांचा सन्मान केल्याबद्दल तुझं मनापासून परत एकदा मी कौतुक करतो. अशा प्रकारे एक समाजामधला संदेश देणारा हा वाढदिवस आज इथे साजरा करण्याची त्यांची भूमिका मला त्यांनी पटवून सांगितली नांदेडला. दोघंही पिता आणि मुलगी दोघंही माझ्याकडे आले होते. मी त्यांना विचारलं की तुम्ही काय कार्यक्रम करणार आहात? ते म्हणले आम्ही कॅन्सर डिटेक्शन करणार आहोत, सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करणार आहोत, होमगार्डचा सत्कार करणार आहोत, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देणार आहोत. मी म्हणलं भावना, मी किती कुठल्या अडचणीत असलो 2-3 तास तुझ्या वाढदिवसाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि या वाढदिवसाला मला देखील एक सांगायचं आहे, आपल्याकडे वाढदिवसाला सगळीकडं बॅनर लावतात आणि मी भावना तुझं कौतुक करतो की आपल्याकडे पुढं पुढं करणाऱ्याची फार म्हणजे प्रत्येकाने दाढी खाजवायची फार सवय आहे राजकारणात, आणि तू ज्या पद्धतीचे बॅनर लावले त्याच्याबद्दल देखील तिचं टाळ्या वाजवून अभिनंदन करा. तिने कुठे माझा फोटो नाही, कुठे भारतीय जनता पार्टीचा फोटो नाही, कुठे कोण्याही नेत्याचा फोटो नाही, अशा प्रकारचा उपक्रम केला पाहिजे असं मला सांगायचं आहे. त्या जे डॉक्टर कार्यक्रमात येत आहेत त्यांचे नाव आहेत त्याच्यात, सेवा करणाऱ्या महिला डॉक्टरांचे नाव आहेत त्याच्यात. आमच्यासारख्या राजकारण्यांचे फोटो टाकल्यानंतर जनता येत नसते. खरं आहे अनिल पाटील, म्हणजे कोण येणार आहे? त्या जे डॉक्टर कार्यक्रमात येत आहेत त्यांचे नाव आहेत त्याच्यात, सेवा करणाऱ्या महिला डॉक्टरांचे नाव आहेत त्याच्यात. आमच्यासारख्या राजकारण्यांचे फोटो टाकल्यानंतर जनता येत नसते. खरं आहे अनिल पाटील, म्हणजे कोण येणार आहे? अजय फुटपाळे येणार आहे. अजय फुटपाळे कोण आहे मला माहित आहे. त्यांना तुम्ही आणल्यामुळं तुमची शान वाढली. अजय फुटपाळे हा प्रख्यात ऑन्कोसर्जन आहे, प्रख्यात ऑन्कोलॉजिस्ट आहे. त्याच्यासारख्या माणसाने इथे वेळ दिला. व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या महिला डॉक्टर्स आहेत, त्यांनी दिवसभराचा वेळ काढला आणि त्यांचे तुम्ही बॅनरवर नावं टाकली, हे खरा वाढदिवस झाला. नाही तर आमच्याकडे काय मुंडके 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 मुंडके, एकानंतर एक 20 मुंडके, वर 10 मुंडके, त्याच्यावर 4 मुंडके, हे बघून बघून जनता कदरून गेलेली आहे. त्यामुळे वाढदिवस साजरा करत असताना जनतेला काय पाहिजे? आजकाल माझ्या गाडीच्या पुढे एक सायरनची गाडी आहे, मी त्याला म्हणतो बाबू सायरन वाजू नको. ते सायरन वाजलं की ते बाजूला जाणार माणूस जोरात शिवी दिल्याशिवाय राहत नाही. म्हणजे सायरन वाजवणं, रेबानचा गॉगल घालणं, स्टारचे कपडे घालणं, काच वर करणं, खाली न उतरता लोकांना हात करून जाणं, हे सगळा प्रकार जुन्या काळातला बंद झालेला आहे. तर राजकारणाची दिशा बदललेली आहे, ती भावनाने ओळखलेली आहे. म्हणून मला भावनाचं कौतुक करावं वाटतं की भविष्यामध्ये तुझ्यासारख्या तरुण नेतृत्वाने अशा प्रकारचं व्हिजन बदललं पाहिजे, राजकारण्यांना दिशा देण्याचं काम केलं पाहिजे आणि आमच्यासारख्या राजकारण्यांना देखील अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून आम्हाला बोध मिळतो. आणि जसं जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये कन्सेप्ट बदलत असतो, मेडिकल क्षेत्रातल्या या सगळ्या भगिनी आहेत, आमच्या क्षेत्रातला कन्सेप्ट बदलतो, डायमंड व्यापाऱ्याचा कन्सेप्ट बदलतो, शेतकऱ्याचा देखील कन्सेप्ट बदलतो. लक्ष्मणराव, जुन्या काळात सोयाबीन नव्हतं, आता सोयाबीन आलंय.
तशाच पद्धतीने राजकारणामध्ये देखील नवीन नवीन सोयाबीन येत असते. त्यामुळे प्रत्येक वेळेस ठिकठिकाणी आपल्या या जनता जनार्दनाला, या आपल्या भोवतालच्या जनतेला नेमकं काय पटतंय, काय आवडतंय, त्याला काय चांगलं वाटतंय, त्याच गोष्टी करण्याची सवय आमच्या राजकारण्यांना असली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीचं वातावरण देखील बदलणार आहे. सगळं पैशानं होत नसते. लोकांमध्ये प्रेम निर्माण करा, लोकांमध्ये आत्मीयता निर्माण करा, लोकांमध्ये गोरगरिबाच्या घरी जाऊन त्याच्या घरची भाकर खा, त्या गोरगरिबाचं सुख दुःख दूर करा. भविष्यामध्ये तुम्ही सगळेजण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत. कुमारी भावना हिचं मी अंतःकरणातून मनपूर्वक एक चांगली दिशा देणारा कार्यक्रम या वाढदिवसाच्या निमित्त केल्याबद्दल अंतःकरणातून आणि हृदयपूर्वक तिचे मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि भविष्यातील तिच्या राजकारणाच्या वाटचालीला अंतःकरणातून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.